शेतकरी मित्रांनो, तुम्ही नवीन मोटार घेतलेली आहे पण ती पाणी कमी मारते. जर पाईपलाईनचं अंतर जर वाढवलं तर गुळण्या मारते. उंचावरती पाणी तर अजिबात मारत नाही, लवकर लोडवरती येते किंवा लवकर गरम होते. हो, हे प्रॉब्लेम जर तुम्हाला असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेच त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. आता शेतकरी मित्रांनो, हे प्रॉब्लेम जर तुम्हाला येत असतील तर तुम्ही मोटार घेताना काहीतरी चूक त्या ठिकाणी केलेली आहे. आता जनरली होतं कसं, ज्यावेळेस तुम्ही मोटार घ्यायला दुकानात जाता त्यावेळेस मोटरची क्वालिटी पाहता, किती एच पीची मोटार घ्यायची आहे ते पाहता, मोटरची कंपनी पण पाहता, त्यासोबतच कमी व्होल्टेजची मोटार तुम्हाला हवी असेल तर तीही पाहता, सिंगल फेज पण पाहता, थ्री फेज पण पाहता. पण यात तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट पाहत नाही, तो म्हणजे मोटराचा हेड. त्यामुळे तुम्हाला भविष्यात या अडचणीचा सामना त्या ठिकाणी करावा लागतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेड म्हणजे नेमकं काय आणि तो कसा काढायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुमची पाईपलाईन ही कितीही किलोमीटर लांब असू द्या, कितीही फूट लांब असू द्या, तुमची विहीर कितीही खोल असू द्या, नदीपासून तुमच्या शेताचं अंतर किंवा तलावापासून तुमच्या शेताचं अंतर हे कितीही लांब असू द्या, तरीसुद्धा अचूक हेड हा कसा काढायचा हा मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगणार आहे. जर का तुम्हाला हेड काढता आला तर तुम्ही मोटार घेताना कधीही त्या ठिकाणी फसणार नाही, सोबतच तुमचे पैसेही वाचतील, तुमचा वेळही वाचेल. चला तर मग व्हिडिओ त्या ठिकाणी सुरू. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत ते म्हणजे हेड म्हणजे नेमकं काय. आता हेड म्हणजे नेमकं काय, तर हेड म्हणजे मोटारीपासून ते पाईपलाईनच्या शेवटच्या टोकापर्यंत असणारं जे काय उभं अंतर आहे त्याला आपण हेड असं म्हणतो. आणि हेड हा नेहमी त्या ठिकाणी मीटरमध्ये काढला जातो. आता याच्या पाठीमागं मीटरमध्ये जो काही हेड असतो तो नेमका कुठं असतो, तर तो असतो मोटारीच्या वरती एक इन्फॉर्मेशन प्लेट असते आणि त्या प्लेटवरती त्या ठिकाणी हा हेड हा त्या ठिकाणी मेन्शन केलेला असतो. आता आपण हेड जे काय काढणार आहे ते त्या ठिकाणी आपण माझ्याच जी काही विहीर आहे त्या विहिरीचंच उदाहरण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. जी काय माझी विहीर आहे त्या विहिरीची खोली साधारणतः त्या ठिकाणी साठ फूट एवढी आहे. ही साठ फूट खोली माझ्या विहिरीची आहे आणि इथून तर इथपर्यंत माझ्या वावराच्या शेवटच्या टोकापर्यंत जे काय अंतर आहे तर ते साधारण जे काय अंतर आहे ते होते साधारणतः सातशे फूट एवढं. तर आता मला या ठिकाणी किती हेडची मोटार त्या ठिकाणी लागणार आहे जेणेकरून जे की माझं पाणी आहे ते त्या ठिकाणी माझ्या शेतापर्यंत व्यवस्थित त्या ठिकाणी पोहोचलं जाईल. आता हेड काढताना नेहमी विहिरीची जी काय खोली आहे ती, त्यानंतर पाईपलाईनची लांबी माहीत असणं तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक आहे. आता याच्यामध्ये हेड जो काय आहे तर हेड काढताना सुरुवातीला आपण त्या ठिकाणी विहिरीची खोली त्या ठिकाणी घेणार आहोत. आता मग इथं जी काय विहिरीची खोली आहे तर विहिरीची जी काय खोली आहे तर साधारणतः विहिरीची खोली जी काय आहे ती आहे साठ फूट. आता साठ फूट साधारणतः ही जी खोली आहे जी जशीच्या तशी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे. आता साठ फूट खोली घेतल्याच्या नंतर हे जे काय आडवं जे काय अंतर आहे, आडवी जी काय आपली पाईपलाईन शेतापर्यंत जी काही गेलेली आहे तर त्याच्या प्रत्येक शंभर फुटाला साधारणतः प्रत्येक शंभर फुटाला त्या ठिकाणी एक फूट एवढा जे काय उभं अंतर आहे किंवा ज्याला आपण व्हर्टिकल हेड असं म्हणतो तो व्हर्टिकल हेड त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे सातशेचा जर आपण हिशोब जर केला तर सातशेचा हिशोब जर केला तर साधारणतः हे त्या ठिकाणी सात फूट येते. तर टोटल हा जो काही हेड आहे तो झाला आपला सदुसष्ट फूट, बरोबर आहे. तर साधारणतः सदुसष्ट फूट हा झालेला आहे. सोबतच आपल्याला जो काही हेड आहे हा त्या ठिकाणी मीटरमध्ये भेटत असतो. मग आता याला मीटरमध्ये कसं कन्व्हर्ट त्या ठिकाणी करायचं आहे, साधारणतः सदुसष्ट भागिले तीन पॉईंट अठ्ठावीस हे जर का तुम्ही जर केलं तर साधारणतः एक मीटर म्हणजे तीन पॉईंट अठ्ठावीस फूट हे जर का तुम्ही केलं तर आपल्याला जे काही उत्तर भेटतं ते म्हणजे वीस पॉईंट बेचाळीस मीटर एवढा जो काही हेड आहे एवढे हेडची मोटर त्या ठिकाणी आपल्याला इथं लागणार आहे आपल्या वावरापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी. आता साधारण इथं जो काही हेड तुम्हाला घ्यायचा आहे तो साधारणतः जी जी मोटार जिचा हेड साधारणतः बावीस मीटर ते पंचवीस मीटरच्या आसपास ज्या मोटरचा हेड असेल ती मोटार तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. ही जर मोटार तुम्ही जर घेतली तर तुम्हाला भविष्यात त्या ठिकाणी कधीही पाण्याला अडचण त्या ठिकाणी येणार नाही. तुमच्या पिकापर्यंत पाणी त्या ठिकाणी व्यवस्थित पाईपलाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचत राहील. कधी कधी आपण काय करतो की साधारणतः प फ्लडिंगनेच पाणी त्या ठिकाणी कधी देत नाही. कधी आपण काय करतो की साधारण हे जे काय आहे ठिबक सिंचन आहे किंवा तुषार सिंचन आहे या माध्यमांद्वारे सुद्धा पाणी आपण आपल्या पिकाला त्या ठिकाणी देत असतो. मग याने जर पाणी द्यायचं जर ठरलं तर आपल्याला जो काही प्रेशर आहे तो प्रेशरसुद्धा त्या ठिकाणी मेंटेन करावा लागतो. मग त्यासाठी आपल्याला कधी कधी उंचावरती पाणी न्यावं लागतं तर कधी कधी त्या ठिकाणी आपल्याला उतारावरती पाणी न्यावं लागतं. म्हणूनच आपल्याला जी काय आहे तर जास्त हेडची मोटार घेणं त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. समजा तुमचा हेड जो आहे साधारण वीस पॉईंट बेचाळीस एवढा जर का आला तर तुम्ही साधारणतः बावीस ते पंचवीस मीटर हेडची मोटार त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. ती मोटार तुम्ही तीन एच पीची घ्या किंवा ती मोटार तुम्ही पाच एच पीची घ्या, पण हिच्यामध्ये जो काही हेड आहे तो हेड साधारणतः बावीस ते पंचवीस मीटर एवढा हेड त्या ठिकाणी आला पाहिजे. मग हा एवढा हेड तुमच्या शेतापर्यंत त्या ठिकाणी व्यवस्थित पाणी त्या ठिकाणी पोहोचून देईल.
शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी जरूर शेअर करा. तुम्हाला जर का तुमच्या विहिरीचा हेड जर काढायचा जर असेल तर तुमच्या विहिरीची खोली आणि तुमच्या पाईपलाईनचं अंतर कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा मी शंभर टक्के त्या ठिकाणी प्रयत्न करीन. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.